व्हिडिओमध्ये दिसणारी गाडी एक पोलीस कर्मचारी पुसताना दिसतोय. ही गाडी एका आमदाराची आहे. पण व्हिडिओ बघून तुम्हाला पहिला प्रश्न पडू शकतो की एका आमदाराची गाडी एक पोलीस कर्मचारी का पुसतोय? नेत्यांच्या गाड्या पुसणं हेच पोलिसांचं काम उरलंय का? सत्ताधारी आमदारांकडनं पोलीस यंत्रणेचा दुरुपयोग केला जातोय का? ज्या आमदाराची गाडी पुसली जातीये तो आमदार कोण आणि पोलीस कर्मचारी ही गाडी नेमकी कशासाठी पुसत होता, याबद्दलची एक वेगळीच गोष्ट समोर आली आहे. एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेतले बुलढाण्याचे आमदार sanjay gaikwad यांच्या कार्यालयाबाहेरचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसिद्ध झाला आहे. या व्हिडिओमध्ये आमदार sanjay gaikwad यांची खासगी गाडी एक पोलीस कर्मचारी पुसताना दिसतोय. आमदार गायकवाड यांच्या गाडीची स्वच्छता करत असतानाचा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरनं व्हायरल केलाय.
आज चक्क एक पोलीस एका आमदाराची गाडी धुतानाचं जे चित्र बघितलं, हे मन हेलावून टाकणारी ही घटना आहे की शेवटी आपण कुठे चाललोय. सदरक्षणार्थ, खलनिग्रहणार्थ जे पोलीस आहे की त्यांच्याकडे मुळात काम काय आहे, तर त्यांनी सज्जनांचं रक्षण करावं आणि सज्जनांचं रक्षण करत असताना खलत्व नष्ट करावं. मात्र ते आपलं काम सोडून देतात आहे आणि तडीपारीसारखी कारवाई ज्यांच्यावर येऊन ठेपली होती, भारतीय दंड संहितेचे अनेक गुन्हे ज्यांच्यावर दाखल आहेत, त्यांची खाजगी गाडी धुतात आहे. हा जो पोलिसांच्या खाकी वर्दीला लागलेला हा काळा डाग आहे आणि हे आता सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे. त्यामुळे याच्यावर एक मोठं जनआंदोलन कुठेतरी उभं राहिलं पाहिजे आणि सामान्य माणसांनी देखील याबाबत एक आपला निषेध नोंदवलेला आहे की हे काय चाललंय.
हा व्हिडिओ प्रसिद्ध होताच समाज माध्यमांवर या संदर्भातली प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली. पण जेव्हा आमदार sanjay gaikwad यांच्याशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी या व्हिडिओ मागची एक वेगळीच गोष्ट पत्रकारांना सांगितली.
तो गाडी धुताना त्यांना दिसला आहे, पण त्याने ते कृत्य का केलं याचा खोलात जायचा प्रयत्न जे कोणी केलं त्याने जायचा प्रयत्न केला नाही. आज सकाळी पहाटे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि बाजीप्रभू देशपांडेचे पुतळे येणार होते आणि मला सकाळी 5 वाजता फोन आला की सिल्लोडजवळ कुठेतरी गाडीला काही प्रॉब्लेम आला, गाडी अडवली. तेवढ्या पहाटे मी एकटा गाडी घेऊन तिकडे गेलो आणि ते सगळं करून मी पुतळे गावामध्ये आणल्यानंतर मला माझ्या ड्युटीला असलेला हा मुळे हा त्या आला आणि तो रात्री शेगाववरनं उशीर आला होता, कारण त्याची तिकडे काही तारीख होती. आणि मग त्यांनी धाड नाक्यावर का कुठेतरी काहीतरी कचरबचर नाश्ता केला. मी त्याला म्हणलो पण असलं काही खात नका जाऊ. आणि पुढे आम्ही 1 किलोमीटर पुढे येत नाही तर त्याने गाडीमध्ये ओव्हरएंडिंग केली. गाडीमध्ये पण तो ओकला आणि माझ्या अंगावर पण त्याचं काही थोडंफार उडलं आणि मग त्यांनी मुडकं बाहेर काढलं आणि ते सगळं गाडीची भरली. मग आल्यानंतर मी तर म्हटलं गाडी ऑफिसला लाव. मग गाडी ऑफिसला लावली आणि मी ते सगळं धुवायला वर आलो, म्हणजे आंघोळ करायला गेलो आणि ड्रायव्हरचा आणि त्याचा वाद झाला. ड्रायव्हर म्हटला तू ओकला, तूच गाडी साफ कर.
आणि म्हणून त्यांनी काय केलं की तो जे काही उकळलेला होता ते त्यांनी पुसून काढलेलं आहे. पोलिसांनी कर्मचारी म्हणून काही गाडी धुतलेली नाही आहे. आता त्याची उलटी त्यांनी पुसणं ही तर एक मानवताच आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी गाडी पुसतो ना आमच्याकडे काही माणसं नाही अशातला काही विषय नाही आहे. आणि हे जे काही विरोधक किंवा तो अंबादास दानव्या रिकाम त्या उंदराला काही काम नाही दिलं, हे जे काही झालं की सरकारची माणसं असे करतात, शिंदेचे आमदार असे करतात, हे काही धंदे आम्ही काही करत नाही. आम्ही पण पोलिसांना सन्मान वागवतो, आम्हाला कळतं कायदे काय असतात. तर त्यामुळे कोणी गैरसमज करण्याची आवश्यकता नाही.
आमदार sanjay gaikwad यांनी सांगितलेल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.